आम्ही आलोय पाचूच्या बेटांवर, लँड ऑफ गॉड समजल्या जाणाऱ्या बालीमध्ये. मी तुम्हाला इथल्या संस्कृतीची, कलेची, मंदिरांची ओळख करून देणार आहे. आम्ही सिंगापूर बाली हे तीन तासाचं अंतर गरुडा एअरवेजने पार केलं. गरुडा एअरवेजची फ्लाईट एकदम छान होती, कम्फर्टेबल होतं आणि फूडही खूप छान होतं. बालीला पोचल्यावर ऑन अरायवल विजा घेऊन आम्ही आमच्या हॉटेलमध्ये गेलो. तिथे थोडी रेस्ट घेऊन आम्ही आता बाहेर फेरफटका मारायला तसंच डिनरसाठी बाहेर पडलो. तिथे गणेशा एक संस्कृती नावाचं इंडियन व्हेज रेस्टॉरंट सापडलं. तिथली फूड क्वालिटी एकदम छान होती.
आम्ही आता मस्त घोडागाडीतून सैर करतोय. आम्ही कुटाला आलोय आज आणि अ, तिथे आम्ही आता जेवलो. अ, हॉटेल गणेशा संस्कृती अशा नावाच्या एका मस्त हॉटेलमध्ये जेवलो आणि आता आम्ही तिथे टांगा केलेला आहे आणि टांग्यातून आम्ही कुटाला एक जस्ट राऊंड मारतोय.
हे घोड्यांच्या टापांच्या आवाजामध्ये आजूबाजूचं हे नाईट लाईफ बघायला खूप छान वाटत होतं. नमस्कार, मी राजश्री पोतनीस आणि भ्रमंती लाईव्ह या माझ्या युट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं बालीमधील या रम्य सकाळी खूप स्वागत करते. आजची आमची दिवसाची सुरुवात Barong and Keris डान्सने झाली. तुम्हाला जर काही त्या त्या प्रांतातल्या लोकसंगीताची आवड असेल तर तुम्ही हा चुकवू नका. हे इथलं सगळं मूक असतं, म्हणजे संवादाशिवाय फक्त म्युझिक वरती इथले कलाकार आपलं नृत्य आणि एक छोटीशी नाटिका सादर करतात. ही नाटिका महाभारतातील एका प्रसंगावरती आधारित होती. पण हे काही अगदी मस्ट सी कॅटेगरीतलं नव्हतं. तुम्हाला जर का त्याच्यामध्ये आवड असलीच तरच तुम्ही ते बघू शकता. बालीमधील लोक हाडाचे कलाकार असतात आणि आम्ही आज त्यांची कला अनुभवणार आहोत. आज आम्ही आलोय आर्ट विलेजमध्ये. चला आपण ते बघूया. तुम्ही इकडे पाहिलं का, हा एक वूड कार्विंग केलेला आरसा आहे आणि गणपतीची मूर्ती किती छान आहे. ही पण पूर्णपणे लाकडी आहे, लाकडामध्ये कोरलेली आहे. इथे लाकडाच्या, बांबूच्या, कलाकुसरीच्या कित्येक गोष्टी आहेत.
इथल्या या वस्तू जेवढ्या देखण्या आहेत तेवढ्याच महाग आहेत. इथे खूप प्रकारची लाकडी खेळणी आहेत लहान मुलांची, कुरकुरे वगैरे अशा टाईप. तर आता दाखव जरा एकदम. बस. हा एक हँडमेड सोप मी इथे घेतला, तो थर्टी एट थाउजंड ला आहे. आश्चर्य वाटलं ना, थर्टी एट थाउजंड म्हणजे इथले म्हणजे आपले एकशे नव्वद रुपये. इथे बालीमध्ये प्रत्येक घराच्या इथे अशी छोटी छोटी देवळं असतात. इथे हे दगडावरती केलेलं कोरीव काम बघा. हे दगडी ड्रॅगन आहेत आणि त्यांच्या त्या कोरीव कामाचं डिटेलिंग बघा. आपण आता आतमधनं देऊळ कसं आहे बघूया. इथल्या लोकांची सकाळची कामाची सुरुवात आपल्या इष्टदेवतेला असं हे ऑफरिंग देऊन होते. प्रत्येक घरासमोर, दुकानासमोर, गाडीत, एवढंच काय पण समुद्राला पण हे ऑफरिंग दिल्याचं आम्ही पाहिलं. आता आम्ही Batik painting कसं करतात ते बघायला आलोय. इथे हे कलर जे वापरतात ते पूर्णपणे नैसर्गिक असतात. फळांपासून, फुलांपासून, पानांपासून ते तयार केले जातात. हे ब्लॉक पेंटिंग सारखं आहे. त्यांच्याकडचा जो ब्लॉक जो आहे, छाप जो आहे, तर तो रंगामध्ये बुडवून पांढऱ्या कापडावरती त्याचा छाप उमटवतायत. एकदा का छाप उमटवून झाले की मग आतमध्ये रंग भरतात. या इथे हातमागावर त्या विणत बसले आहेत, ते आपण जरा बघूया. आता आम्ही आलोय सेलुक विलेजला. या विलेजला सिल्वर विलेज असंही म्हटलं जातं. इथे हे ह्या सगळ्या महिला कारागीर आहेत, म्हणजे एकंदरीतच सगळं महिला राज आहे. इथे महिलांच्या कुशल हातांनी चांदीचे नाजूक दागिने घडवले जातात.
Uh, yeah, this is okay, twenty-five, but this is
आता इथे सेलुक विलेज मध्ये मी आता one million one twenty five thousand ची खरेदी केली. One million one hundred twenty five thousand.
गंमत वाटते ना ऐकायला, पण हे आपल्या भारतीय सहा हजार रुपये झाले.
इथे घराच्या प्रवेशद्वारातूनच आतमध्ये गेल्यावर त्यांचं एक फॅमिली टेम्पल असतं, म्हणजे छोटंसं एक मंदिर असतं आणि प्रत्येक गावाचं असं एक विलेज टेम्पल असतं, ते मोठं असतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या विलेज टेम्पलमध्ये काही सण समारंभ असेल तेव्हाच प्रवेश मिळतो.
इथे शहाळं घेतला यांनी. शहाळं कितीला आहे? पंचवीस हजार रुपया, म्हणजे बालिनीज पंचवीस हजार रुपया म्हणजे आपले एकशे वीस रुपये.
इथे या दुकानात एक जण लाकडी कोरीव काम करत बसले होते, ते बघून आम्ही आतमध्ये शिरलो आणि इथल्या या काही गोष्टी आम्हाला खूपच आवडल्या.
हा एक सिक्रेट ज्वेलरी बॉक्स आहे, आता जरा दाखव. तिथे ती एक खीळ आहे, ती खीळ काढायची, ती पटकन दिसत नाही, बेमालूमपणे ती लावलेली आहे. आणि हा ओपन झाला बॉक्स. वाव, मस्त.
आणि आता आम्ही जातोय Tegenungan waterfall बघायला. इथे या गोष्टी तुम्हाला रास्त दरात मिळू शकतात, पण तुम्हाला बार्गेनिंग खूप करावं लागतं. इथे मी पाचशे ते सातशे रुपये या प्राइस रेंजमध्ये काही बॅग्स विकत घेतल्या. तुम्हीही तुमचं बऱ्यापैकी शॉपिंग इथे करू शकता, कारण नंतर पुढे खूप ते महाग मिळतं असं निदर्शनास आलं आहे. आता इथून Tegenungan waterfall खूपच जवळ आहे आणि ही गर्दी तुम्ही जी बघताय तर ती आहे या व्ह्यू पॉइंट वरनं फोटो काढायला. आणि हा एक ग्लास ब्रिज आहे, त्या ग्लास ब्रिज वरती पण जाता येतं.
हे इथून खालती साधारण एकशे पासष्ट पायऱ्या उतरून खालती जायचं आहे. आणि हा समोरचा व्ह्यू.
आम्ही आता चाललोय माउंट बतूरला आणि अचानक खूप ढग भरून आलेत आणि तुफान पाऊस सुरू झालाय.
माउंट बतूर या व्होल्कॅनोचा व्ह्यू पॉइंट इथनं या रेस्टॉरंटमधनं बघता येतो आणि इथे आम्हाला व्हेज फूड मिळालं.
आम्ही या इथल्या आता या एका रेस्टॉरंटमध्ये जेवलो जिथे इंडियन बुफे ठेवला आहे आणि जेवण ठीक ठीकठाक होतं आणि मेन म्हणजे इंडियन व्हेजिटेरियन फूड आम्हाला मिळालं. आणि त्याच्या समोरचा व्ह्यू तुम्हाला इथे दिसतोय का? इथे माझ्या मागे आता माउंट बतूर दिसतोय, जो माउंट बतूर किंतामणी विलेजच्या इथे आहे. त्याचं इरप्शन नाईन्टीन सिक्स्टी थ्री मध्ये झालं होतं आणि आता लेटेस्ट दोन हजार मध्ये पण झालं होतं. तिथे आता तुम्हाला हा काळा जो भाग आहे तर तिथे तो इरप्शन त्याचं होऊन सगळा मॅग्मा किंवा लावा बाहेर पडला होता आणि त्याच्या बाजूला इथे हे एक लेक दिसतंय.
आम्ही आता इथे कॉफी प्लांटेशन आणि स्पाइस गार्डन बघायला आलो आहोत. या कमी अधिक प्रमाणामध्ये रोस्ट केलेल्या कॉफी बीन्स आहेत, म्हणजे भाजलेल्या कॉफी बीन्स आहेत. असं केल्याने त्याचा स्वाद वेगवेगळा येतो.
इथे ही हळद आहे, आलं, जिन्सेंग आहे, काळी आणि पांढरी मिरी, लवंग, नंतर जायफळ आणि दालचिनी. आणि कॉफी बीन्स काढले, राईप झाले की इथे ते असे रोस्टिंगचं काम चालू आहे. आणि त्याच्या शेजारी हे इथे हा एक स्टीमर आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये ते कुटलं जातं आणि मग इथे अं, चाळलं वगैरे जातं.
लुवाक प्राण्यांना इथे पाळलं जातं. लुवाक हे प्राणी कॉफी बीन्स अख्ख्याच्या अख्ख्या गिळतात आणि त्यांचं डायजेशन न झाल्यामुळे त्या बाहेर पडतात आणि त्याच्यावरती मग व्यवस्थित अशी प्रोसेस करून लुवाक कॉफी जी मिळते ती खूप प्रसिद्ध आहे आणि ती खूप महागही मिळते. आम्ही साधी कॉफी घेतलीये, पण अथर्वने मात्र ही लुवाक कॉफी घेतलीये. त्याची टेस्ट मी बघितली, पण टू बी ऑनेस्ट ती काय एवढी खास वाटली नाही, म्हणजे आपल्या या साध्या कॉफी सारखीच लागत होती. आता तिथून निघून आम्ही आलोय TirtaEmpulTemple बघायला. इथल्या सगळ्या मंदिरांमध्ये आपल्याला कंपल्सरी सारंग घालायचा असतो. हे मंदिर दहाव्या शतकातील असून हे विष्णूचे मंदिर आहे.
या मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. इथे हा माणूस त्याचं ऑफरिंग देवाला अर्पण करतोय. या मंदिराच्या परिसरामध्ये छोटी मोठी अनेक मंदिरे आहेत. इथल्या माशांना फीड करायला इथे फिश फूड दिलं जातं, पण कृपा करून ते घेऊ नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आपल्या मल्याळम लिपीच्या आसपास असणारी ही बालिनीज लिपी. तीर्थ एम्पुल म्हणजे होली स्प्रिंग वॉटर. इथल्या जिवंत झऱ्याचे पाणी गोमुखातून येते आणि ते आपल्या गंगेसारखे पवित्र आणि अमृतासमान मानले जाते. इथल्या या पवित्र पाण्यामध्ये आंघोळ केल्याने आपली पापे धुतली जातात असं मानलं जातं. इथे फक्त बालिनीज नाही तर देश विदेशातील लोक येऊन आपली पापे धुवून घेतात. इथे आंघोळ करण्यासाठी अक्षरशः लाईन लागली होती, खूप गर्दी होती. आपल्या भारताबाहेरही म्हणजे सो कॉल्ड मॉडर्न जगामध्ये अशा गोष्टींवर विश्वास ठेवला जातो याचं मला खूप आश्चर्य वाटलं. या दगडी ड्रॅगनच्या कोरीव कामाचे एवढं डिटेलिंग बघून मी थक्क झाले. इथे बालीमध्ये ऐंशी टक्के हिंदू आहेत आणि आपल्यासारखेच त्यांचे देव आहेत. म्हणजे गणपती आहे, प्रत्येक घराच्या बाहेर गणपती आहे आणि प्रत्येक घरामध्ये त्यांचं एक देऊळ असतं. म्हणजे प्रत्येक वाड्याला प्रत्येक देऊळ आणि शिवाय एक त्यांचं विलेज टेम्पल म्हणजे एका गावामधलं एक टेम्पल असं त्यांचं असतं. आणि आपल्यासारखेच ब्रह्मा, विष्णू, महेश, गणपती, नंतर मग
अं, रामायण आणि महाभारत पण इथे अ, कथा सांगितल्या जातात आणि त्यांचे पण काही पुतळे इथे दिसतात. तर आणि त्यांचा असा विश्वास आहे की महाभारत आणि रामायण दोन्ही इथे घडलेलं आहे.
आता संध्याकाळ झालीये, उन्हं उतरलीयेत आणि अंधार पडायच्या वेळी आम्ही आलोय TegalalangRiceterraces बघायला. इथे मोठमोठ्या पायऱ्या उतरून आपण या राईस टेरेसेस मध्ये उतरतो. दिवसा उजेडी आलो असतो तर या राईस टेरेसेस मधनं फिरायला खूप छान वाटलं असतं. इथे काही फोटोसाठी पॉइंट्स केलेत.
आणि हे इकडे राईस टेरेसेस मध्ये इथे मोस्ट फेमस बाली स्विंग आहे, जे आता बंद झालेलं आहे. आम्हाला खूप उशीर झाला यायला. ऍक्च्युली हे बघायला मिळतंय की नाही असं वाटत होतं, पण नशीब चांगलं होतं की मिळालं. कारण आज अ, आम्ही जिथे गेलो होतो मगाशी बाटूर माउंटन बघायला, तिथे प्रचंड म्हणजे अतिप्रचंड पाऊस पडत होता, म्हणजे कोसळतच होता. त्यामुळे मग आम्हाला अम, उशीर झाला तिथे अ, पोचायला आणि त्यानंतर त्यामुळे पुढच्या पुढच्या या गोष्टी उशिरा उशिरा होत गेल्या.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि बाली सिरीजचे पुढचे व्हिडिओ नक्की बघा.